नमस्कार, आध्यात्मिक जीवनात आपले स्वागत आहे. याआधी मी आपल्याला चौदावा अध्यायाचे कथासार वर्णन केलेले आहे. आता मी चौदावा अध्याय वाचून दाखवणार आहे. हा चौदावा अध्याय म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे. गुरुचरित्राचा मेरुमणी आहे. आपल्यावर येणारे आकस्मिक संकटाचे निरसन हा अध्याय रोज वाचल्याने होते. त्यातील सामर्थ्याचा आपल्या मनावर परिणाम होतो. त्यामुळे देवाची कृपा आपल्यावर होते. आपल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. आपल्या शरीरावर त्या वाचनामुळे त्या शक्तीचे कंपन तयार होतात. त्या लहरी आपल्याला लोहचुंबकाप्रमाणे आकर्षित करतात. म्हणूनच गुरुचरित्राचा चौदावा अध्याय हा मेरुमणी आहे. तरी तो रोज आपण वाचावा अथवा ऐकावा. चौदावा अध्याय. श्री गुरुचरित्र. Shri गणेशाय नमः. Shri सरस्वत्यै नमः. Shri गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा, विनयी सिद्धासी कौतुका, प्रश्न करिया ते विषेखा, एक चित्त पर्येसा. जय जया योगीश्वरा, सिद्धमुनी ज्ञानसागरा, पुढील चरित्र विस्तारा, ज्ञान होय आम्हासी. उदरव्यथेच्या ब्राह्मणासी प्रसन्न झाले कृपेसी, पुढं कथा वर्सली कैसी, विस्तारावे आम्हा प्रती. ऐकोनी शिष्याचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिखामणी, भिक्षा केली ज्याचे भुवनी, तयावरी संतोषने प्रसन्न झाले परियेसा. गुरुभक्तीचा प्रकारू पूर्ण जाणे तो द्विजवरू, पूजा केली विचित्र म्हणून आनंद परियेसा. तया सायंदेव द्विजासी Shri गुरु बोलती संतोषी, भक्त हो रे वंशवंशी, माझी प्रीती तुझवरी. ऐकोनी Shri गुरुचे वचन, सायंदेव विप्र करीन म्हण, माथा ठेवणे चरणी न्याश्रित झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रिमूर्तीचा अवतारू, अविद्या माया दिससी नरू, वेदा गोचर तुझी महिमा, विश्वव्यापक तुझी होसे, ब्रह्मा विष्णू व्योमकेशी, धरिला वेश तू मानुषी, भक्तजन ताराया. तुझा महिमा वर्णव्यासी, शक्ती कैचे आम्हासी, मागे नाही का आता तुम्हासी, ते कृपा करणे गुरुमूर्ती. माझे वंश पारंपरी, भक्ती द्यावी निर्धारी, इह सौख्य पुत्र पौत्री, उपरी द्यावी सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरपि विनवै करुणावचनी, सेवा करीतो द्वार येऊनी, महाशूर क्रूर असे, प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी, घात करीतो जीवेसी, याची कारणे आम्हासी, बोलवे तसे मजाजी. जाता तया जवळे आपण, निश्चय घेईल माझा प्राण, भेटी झाले तुमचे चरण, मरण कैसे आपणासी. संतोषने Shri गुरुमूर्ती अभयंकर आपल्या हाती, विप्रमस्तकी ठेविती, चिंता न करी म्हणून या. भय सांडुनी तुवा जावे, क्रूर यवना भेटावे, संतोषने प्रिय भावे, पुनरपी पाठविल आम्हापाशी. जवरी तू परतोनी येसी, असो आम्ही भरावसी, तुवा आलिया संतोषी, जाऊ आम्ही येथोनी. निज भक्त आमुचा तू होसी, पारंपरिक वंशवंशी, अखिल अभिष्ट तू पावसी, वाढेल संतती तुझे बहुत, तुझे वंश पारंपरी, सुखे नांदती पुत्र पौत्री, अखंड लक्ष्मी तया घरी, निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधोणी निघे सायंदेव ब्राह्मण, जेथे होतो तो यवन गेला त्वरित त्याजवळी. कालांतके मजैसा यवन दुष्ट परियेसा ब्राह्मणा ते पाहता कैसा ज्वालारूप होत झाला. विमुख होणे गृहात गेला यवन कोपत. विप्र झाला भयचकित म्हणे श्री गुरुचे ध्यातसे. कोप आलिया ओळंबियासी केवी स्पर्शे अग्निसी. श्री गुरु कृपा होय जासी काय करील क्रोधरुष्ट. गरुडाच्या पिलियासी सर्पतो कवने परिग्रासी. तैसा तया ब्राह्मणासी असे कृपा श्री गुरूंची. का एखादे सिंहासी ऐरावत केवी ग्रासी. श्री गुरु कृपा होय जासी कळी काळाचे भय नाही. ज्याचे हृदय श्री गुरु स्मरण त्याची कैचे भय दारुण. काळमृत्यून बाधे जाणा अपमृत्यू काय करी. ज्यासी नाही मृत्यूचे भय त्यासी यवन असे तो काय. श्री गुरुकृपा ज्यासी होय यमाचे मुख्य भय नाही. ऐसे परितो यवन अंतपुरात जाऊनी सुषुप्त केली. भ्रमित होणी शरीर स्मरण त्यासी नाही. हृदय ज्वाळा होय त्यासी जागृत होणी परियसी. प्राणांतक व्यथेसी कष्ट तसे त्यावेळी. स्मरण असे नसे काही म्हणे शास्त्रे मारितो घाई. छेदन करते अवय पाही विप्र एका आपणासी. स्मरण झाले ते वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी. लोळतसे चरण कमळी म्हणे स्वामी तुची माझा. तेथे पाचारिले कवनी जावे त्वरित परतोनी. वस्त्रे भूषण देऊनी निरोप देतो ते वेळी. संतोषनी द्विजवरा आला ग्रामा वेगवक्रा. गंगा तीरी असे वासर श्री गुरुचे चरण दर्शना. देखून या श्री गुरुचे नमन करीतो भावेसी स्तोत्र करी भवसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषनी श्री गुरुमूर्ती तया द्विजा आश्वासिती. दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थयात्रे. ऐकोने श्री गुरुचे वचन विनोतसे कर जोडून न विसंबेय आता तुमचे चरण आपण येईन समागमे. तुमचे चरणाविन देखा राहू न शके क्षण एका. संसार सागर तारका तुझी देखा कृपा सिंधू. उद्धाराव्या सगरासी गंगा आणिले भूमीसी. तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपुले. भक्तवत्सल तुझी ख्याती आम्हा सोडणे काय नीती. सवे येऊन निश्चिती म्हणून चरणी लागला. येणे परी श्री गुरुसी विनय प्रभावेसी संतोषने विनयसी श्री गुरु म्हणते त्यावेळी. कारण असे आम्हा जाणे तीर्थ असती दक्षिणे. पुनरपि तुम्हा दर्शन देणे संवत्सरी पंचदशी. आम्ही तुमचे गावा समीप वास करू हे निश्चित. कलत्रपुत्र इष्ट भ्रात मिळून भेटी तुम्ही आम्हा. न करा चिंता असेल सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखे. म्हणून हस्त ठेवित मस्तके भाक देते त्यावेळी. ऐसे परी संतोषने श्रीगुरु निघाले तेथोने. तेथे असे आरोग्य भवानी वैजनाथ महाक्षेत्र. समस्त शिष्या समवेत श्रीगुरु आले तीर्थे पाहत. प्रख्यात असे वैजनाथ तेथे राहिले गुप्तरूपे. नामधारक विनवी सिद्धासी काय कारण गुप्त व्हायसी. होते शिष्य भवसी त्यासे कोठे ठेविले. गंगाधराचा नंदनू सांगे Gurucharitra कामधेनू. सिद्धमुनी विस्तारुणे सांगे नामकरणीस. पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र अपारू. मन करून एकाग्रू ऐका श्रोते सकळी को. श्री गुरुचरित्रामृत परमकथा कल्पतरो Shri नरसिंह सरस्वती ख्याने सिद्ध नामधारक संवादे क्रूर यवन शासन सायन देव वर प्रदान नाम चतुर्दशोध्यायः. Shri गुरु दत्तात्रयार्पणमस्तु. Shri गुरुदेव दत्त.